सारे बाहेर गेले. राजांचे पाय दाबीत मनोहारी बसली होती. शेजारी हिरोजी उभा होता. गंगाशास्त्री राजांच्या पायाजवळ उभे होते. एकटक नजरेने ते राजांच्याकडे पाहत होते. राजांचे डोळे मिटले होते. श्वास जड चालू होता. राजांनी छातीवर हात घेतले होते. ओठ पुटपुटत होते. राजांनी हाक मारले, मनू जी, घाम आल्यासारखा वाटतो, जरा पुसतेस? मनोहारीने पंचा घेतला. राजांनी मानेच्या दिशेने खुणावले. राजांच्या मानेवरून पंचाचा हात पुसून घेत असता अचानक मनोहरीच्या मुखातून दुःखोद्गार बाहेर पडला. तिचा हात थांबला. हातचा पंचा गळून पडला. काय झालं? राजांनी विचारले. आपली कवड्यांची माळ अं? तुटली. raje क्षीण हसले. जगदंबेनं आवरण घातलं होतं, काढून घेतलं. डोळ्यातली टिप्पे सांडीत मनोहारी ओघळलेल्या कवड्या गोळा करीत असता राजांनी विचारले, किती कवड्या तुटल्या ग? चार. हुंदका दाबीत मनोहारी म्हणाली. चार? चार ना? raje हात उडवीत म्हणाले. फार झालं तर आम्ही आता चार घटकांचं सोबती. मनोहारीने राजांच्याकडे पाहिले. सारी भीती तिच्या मुखावर उमटली होती. ते दुःख असह्य होऊन मनोहारीने पलंगाच्या काठावर मस्तक टेकले. ती रडू लागली. राजांना ते हुंदके ऐकू येत होते. राजांनी कष्टाने हात उंचावला. मनोहारीच्या केसावरून हात फिरवीत raje बोलले, मनू, रडतेस आमच्यासाठी? राजांनी मनोहारीचा उजवा हात हाती घेतला. राजांनी हाताची ओढ तिला जाणवत होती. मनोहारीचा हात सैल पडला. राजांनी मनोहारीचा पालथा हात आपल्या समोर धरला. एकाग्र चित्त करून ते तो हात पाहत होते. मनोहारीच्या बोटातल्या सईबाईंच्या प्रवाहाच्या अंगठीवर त्यांचे लक्ष खेळले होते. राजांनी आपला डावा हात थरथरत त्या अंगठीवरून फिरवला. रडू नको मनू, मनात असूनही उभ्या आयुष्यात कुणाची गुंतवण आम्ही केली नाही, ते आम्हाला जमलंच नाही. न कळत मात्र तुझ्या जीवाची वृथा गुंतवण झाली. बघ, ती तशीच ठेवून आम्ही जातो. फार वाईट झालं शास्त्रीबुवा. गंगाशास्त्री जवळ गेले. शास्त्रीबुवा, आता आम्हाला गंगोदक तुलसीपत्र द्या, आमच्या कपाळी भस्म लावा. शास्त्री, हिरोजी, मनू या साऱ्यांच्याच मुखातून एकाच वेळी हुंदका बाहेर पडला. डोळे पुशीत शास्त्री बाहेर आले. त्यांनी गंगोदक, भस्म, तुलसीपत्र आणले. राजाने गंगोदक घेतले. शास्त्र्यांनी भस्म लावले. राजांनी जिभेवर तुळशीपत्र ठेवून हात जोडले. पलंगाभोवती सारे गोळा झाले होते. राजांना mahadev दिसला. mahadev, तुझा पहारा आता उपयोगी पडायचा नाही बाबा. mahadev रडत बाहेर पडला. राजांच्या कानावर भजनाचे सूर पडत होते. राजांचा ताबा परत उडू लागला होता. उघड्या डोळ्यात निराळे तेज प्रकटू लागले होते. किती शांतपणे आलमगीर आमच्याकडे पाहत होता. तो काही बोलत नव्हता. बसल्या आसनावरून नुसता पाहत होता. दरबारी परिधान केलेल्या हिरव्या मखमलीचा रत्नखचित काबा त्याच्या अंगावर होता. मस्तकीच्या किमॉशवर लावलेल्या मोठ्या पिंपळपानातले तेजस्वी हिरे झगमगत होते. पण त्याहीपेक्षा त्याचे डोळे केवढे शांत, अंतःकरणाचा ठाव घेणारे. केवढा जबरदस्त विश्वास त्या नजरेत दडला होता. नागाच्या नजरेतील दहशत आणि अंदाज त्या नजरेत सामावला होता. ती नजर अजून तशीच आहे. आयुष्यात फक्त दोघांनीच आमच्यावरची नजर ढळू दिली नाही, एक आलमगीर आणि दुसरा मृत्यू.
राजाने दीर्घ श्वास सोडला. साऱ्यांनी राजांना सावरले होते. raje शांत होते. एकदम ते उफाळले. खोटं. शंभू मोगलांना मिळाला साफ खोटं. स्वराज्याचा युवराज, छत्रपतींचा वारस सईचा संभाजी असं करणार नाही. खोटं खोटं खोटं. राजांचा आवेश सरला. raje शांतपणे पडून राहिले. वैद्य राजांची नाडी पाहत होते, पण राजांना त्याचे भान नव्हते. बऱ्याच वेळाने raje भानावर आले. त्यांनी कष्टाने डोळे उघडले. सारे धुरकट दिसत होते. पायापाशी बसलेली मनोहारी खूप दूर बसल्यासारखी दिसत होती. राजांनी क्षीण हाक मारली, मनू जी, काय करतेस? पाय रगडते maharaj. पाय रगडतेस? राजाने आवंडा गेला. तू पाय रगडतेस तर आम्हाला कळत का नाही? मनोहरीचे डोळे भीतीने विस्फारले गेले. थरथरल्या ओठांतून आवाज बाहेर पडू नये म्हणून तिची कंपित बोटे ओठांवर स्थिरावली. तिने एकदम गंगाशास्त्र्यांच्याकडे पाहिले. राजांच्या पायाशी उभ्या असलेल्या गंगाशास्त्र्यांनी राजांच्या तळपायांना हात लावला आणि क्षणात गंगाशास्त्र्यांचे अश्रू तळपायांना लागलेल्या हातावर ठिबकले. पण राजांना त्याचे भान नव्हते. राजांच्या हाताची चाळवाचाळव झाली. सारे ब एकवटून ते अखेरचे बोलले, आम्ही एकटे राहिलो, फार एकटे राहिलो, फार एकटे राहिलो. सई आणि आमचा राजा, हा जाणता राजा अनंतात विलीन झाला. साऱ्या आसमंतातला दुःख, साऱ्या आसमंतातले अश्रू सारे सारे या maharashtraच्या पावनभूमीवरती विरले गेले. आमचा maharashtra पोरका झाला. आमचा प्रत्येक युवक, प्रत्येक बालक पोरका झाला. आमचा संपूर्ण समाज पोरका झाला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीचा तो काळा दिवस. रायगडावरती राजांनी आपले पार्थिव ठेवले आणि आपल्या सबंध maharashtraला, आपल्या हिंदवी स्वराज्याला पोरकं करून आमचे maharaj पंचतत्वात विलीन झाले. आम्हाला सोडून स्वर्गात निघून गेले.